वारकऱ्यांच्या माध्यमातून हरिनामाचा विठू गजराचा आनंद घ्या अशी विनंती करतो आणि पुन्हा एकदा इथे स्वागत करतो.
तर मंडळी, कसे आहात तुम्ही सर्व? तर स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल, ज्याचं नाव आहे CNG BHAU VLOG. CNG बोले तो क्रिएटर निखिल गांगुर्डे.
धन्यवाद.
आणि आता आपण आलो आहोत बदलापूरमध्ये आगरी महोत्सव या ठिकाणी आणि मी मीडिया टीममध्ये काम करतोय, त्यामुळे मी सगळ्यात पुढे असेल. आणि आज इकडे रोहित राऊत आणि त्याची वाईफ येणार आहे, सिंगर, मराठी सिंगर रोहित राऊत. त्यानंतर हास्य जत्राची पूर्ण टीम येणार आहे. इकडे गाणे चालू आहे, तर माझा आवाज तुम्हाला येत नसेल, तर हास्य जत्राची पूर्ण टीम येईल. आणि गौरव मोरे तर माझा फेवरेटच आहे. तर आता जेवढं मला शूट करायला मिळेल तेवढं मी तुम्हाला दाखवतो. बाकी भेटूया पुढे.
Hello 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 hello, ए चला रे. पुंडलिक वरदा ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान, माऊली ज्ञानेश्वर महाराज. आ बहुत सुकृताची जोडे म्हणून विठ्ठली आवडे, तो हा विठ्ठल बरवा बरवा, तो हा विठ्ठल बरवा. हा बहुत सुकृत.
तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा विठ्ठल बरवा, बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा.
ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम हो.
ज्ञानोबा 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 ज्ञानोबा
मंडळी, तुम्हाला दाखवतो तुमचा भाऊ आज तुम्हाला कुठून कुठे दाखवणार आहे, तुम्हाला दाखवतो.
ज्ञानोबा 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 माऊली
हा इकडे स्टेज, हा इकडे स्टेज आणि तुमचा भाऊ इकडे. आणि आता लवकरच कार्यक्रम सुरू होईल, तुम्हाला दाखवतो मी.
माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा ज्ञानोबा माऊली तुकाराम.
आपला महाराष्ट्र म्हणजे राष्ट्रपुरुषांची भूमी.
ज्ञानोबा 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 ज्ञानोबा.
थोडा आवाज येतोय, अजून वाजव तरी चालेल.
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम हो. ज्ञानोबा माऊली तुकाराम तुकाराम, माऊली तुकाराम तुकाराम. ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम,
तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकाराम,
हे हे ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली
मच्छिंद्र महाराज, तलवारबाजीसाठी जरा जास्त जागा सोडा.
हे माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकाराम,
हे ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम,
मच्छिंद्र महाराज, जागा जास्त सोडा.
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा
हे ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम,
आ ज्ञानोबा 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 ज्ञानोबा.
ज्ञानोबा.
एन्जॉय करत आहोत.
नक्कीच स्वप्नाली, मग काय म्हणते, करायची का सुरुवात?
करूया सर, काय वाटतंय?
मग बदलापूरकरांच्या टाळ्या कुठे आहेत पण?
जितू, काहीतरी एकदम एनर्जी होऊ दे.
आणि हा मोमेंट जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. बदलापूरकर आगरी महोत्सव 2024, वामनदादा म्हात्रे फाउंडेशन आणि आगरी समाज बदलापूर यांच्या वतीने आयोजित या बदलापूर आगरी महोत्सवाचा हा पहिला दिवस आणि न भूतो न भविष्यती अशी ही सायंकाळ बदलापूरकरांसाठी मेजवानी, खवय्यांसाठी मेजवानी आणि कार्यक्रमांची रेलचेल.
दिसतेस का पाहतो तुला क्षणोक्षणी, कळता तुला मी संपतो, रोखू कशी तगमग आता ही रोजची. नजरेतूनच माझ्या सांगतो तुला मी सारे, समजेल का तुला काही? बंध तोडून हे सारे मिसळून तुझ्यात जावे, वाटते आता खुळ्यापरी. हृदयात वाजे समथिंग, सारे जग वाटे हॅपनिंग, असतो सदा मी आता ड्रीमिंग. मेरे लिए मैं हूँ तेरा लम्हा, कैसे रहेगा भला होके तू मुझसे जुदा. ओ, ओ, ओ.
Thank you ma'am. सगळेजण इकडे मागे. क्या बात है. सद्गुण झाला समदच वाडा लागल सजनीला.
अब एवढं मोठं ऑफिस मी लग्नासाठी उभारलंय.
मग ते मला नग्न कल तदेव नग्न तुम्ही नंत देव ताना बनम तन्न मनंत देव तुमंदन तावदा ton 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 ton.
Cheers.
हो.
सॉरी सॉरी, तुम्हाला लग्न करायचं आहे? अरे मग तुम्ही असं बोला ना, तुम्ही असं का बोलता मग लग्न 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 म्हणून?
हा.
ठीक आहे, असं सावळत अशी मस्करी कसली माझी?
मला नागराज सरांचा पण फोन आलेला.
काय म्हणले?
फॅन्ड्री 2 काढतायत.
काय सांगते? मी कोण आहे? जब्या?
फॅन्ड्री.
मग तू कोण, काळी चिमणी?
तू.
तू नको मला असं डिस्टर्ब करतो. तू यार माझ्या बरोबर लग्न काय केलं मला तेच कळत नाही यार.
जा तू जा.
एकटा होतो ना तर बरा होतो.
ए गप जा.
जाऊ जाऊ.
तेरे संग इश्क प्यारी है, तेरे संग खुमारी है, तेरे संग चैन भी मुझको, तेरे संग बेकरारी है. तुझ पे है वारे सारे दो जहां कुर्बान, मेहरबान मैं तो कुर्बान, सुन ले सदा. अभी कुछ दिनों से लगे मेरा दिल खुद को जैसे नशे में, दिल लड़खड़ाए ये बहकी गाए है तेरे हर रास्ते में, है दिल में शक मेरा इसे प्यार हो गया.
तर मंडळी, हा जो आगरी महोत्सव आहे हा बदलापूरमध्ये दरवर्षी होतो आणि ह्या वर्षी आगरी महोत्सवाचं 6वं वर्ष होतं. ते आयोजन, त्याचे जे आयोजक आहेत ते वामनदादा म्हात्रे फाउंडेशन आणि ते सगळं आयोजन करतात आगरी महोत्सवाचं आणि 3 दिवस असतो. खूप छान दरवर्षी ते नवीन नवीन कलाकार बोलवतात. ह्यावर्षी पहिल्या दिवशी रोहित राऊत, त्याची वाईफ, नंतर गौरव मोरे आलेला, दुसऱ्या दिवशी गौतमी पाटील आली होती आणि ॲग्रिकल्चरचे दादूस, परमेश माळी, जेवढे सगळे सगळे आले होते. आणि तिसऱ्या दिवशी मोहित चव्हाण होते. त्यांनी तर खतरनाक मचवलं एकदम कॉन्सर्ट मस्त. ती नाईट भारी झाली, बॉलिवूड नाईट. आणि सो असा होता हा 3 दिवसाचा आगरी महोत्सव. मला जास्त शूट करता आला नाही कारण मी मीडिया टीममध्ये होतो, त्यामुळे जास्त तर मी लाईव्हच करत होतो. पण जेवढा मला वेळ मिळाला तेवढे मी फुटेज काढले आणि ते तुम्हाला शेअर केले.
तुम्हाला जर पुढच्या वर्षी यायचं असेल तर मी अपडेट देईलच, तर तुम्ही या नक्की आणि आगरी महोत्सवाचा आनंद घ्या. आणि नुसतं कार्यक्रमच नाही तर आगरी पद्धतीचं जेवण जे असतं ना, त्यांची नॉनव्हेज पद्धत ती सगळी त्यामध्ये असते, तर तेही तुम्ही एन्जॉय करू शकता. परत जत्रा असते तेही एन्जॉय करू शकता आणि बाकी कार्यक्रम तर असतोच, तो तर एन्जॉय करणारच. तर हा व्लॉग कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.